ऑर्डर आहे. आणि ही इकडं बघा कैऱ्या आहे का, ते महाग कैऱ्यात बघा. सकाळी आणल्यात पुऱ्या पन्नास किलो कैऱ्या आणल्यात सकाळी.
दाजीनं
हां, हे बघा पावसात दाजीनं उड्या मारले. तुळशी घ्या हो, कसं काय पेटली त्याची मग शर्यत लागली होती दाजीची मई की शे मी म्हणलं चूल नाही पेटणार अशी, ते म्हणले मी पेटून दाखवीन, म्हणलं नाही पेटणार. हा पेटली गडे दाजीची चूल. बघा भाऊ नवीन नाही का.
तिला हा फुकलं नाही म्या आणि शिरी नाही काडी लावली.
हां
तशी हिला काडी लावली तशी हिला काडी लावून टाकत नाही.
मला काढ लावाय.
अरे चुलीला म्हणलं मी
बघा बोलणं आहे का, बघा या माणसाचं बोलणं आहे का. मला म्हणते म्हणते तिला काडी लावून टाकतो.
पाहिलं.
बघा आता कोणचं बोलणं बरं सांग बरं, तुम्ही सांगा आता.
हा चुली म्हणलं मी चुलीला.
ते जुने लोक जे म्हणतात ते काय खोटं नाही, सत्यच आहे. काय ते नवरा आहे ना एक उशाचा साप असतो, ते कधी डसन आपल्याला पत्ता नाही लागत.
ते पहा आता की चाललं मग आता काय म्हणे दाजी शिरगत नाही म्हणे, आणि पावसात चूल शिरगत नाही. आज चुलला मी आणि साचलं
हम्म सगुना सगुना गुणाची सगुना.
पहा कसा धनधन जाळ निघालाय. इतकी जळती माझ्यावर चूल शिरगेली तर मग ते माझ्या जळती कारण शिरगेली ना चूल.
तुम्ही उघडे का जाता सकाळपासून? उघडे का?
अरे काय गरम आलं मला, मला गरम आलं नाही यार.
आज एवढं गरमायला लागलं तुम्हाला काय सांगू, लय ऊन पडलेलं आहे. हा बघा वातावरण आहे का, पण आता आभाळ आले गजगज भरून आभाळ आले,
मग आणि मग ती दाजी काहून कपडे काढी, काय सांगू तिला कपडे काहून काढी म्हणून मला गरम राहिले मला. आणि ते कपडे काढून म्हणून काय झालं? आ ती कवाची चूल शिरगी ती, पण तिला चूल चूल शिरगी देत नाही, कारण तिने लहानपण काम नाही केलं. लय नाजूक होती ती, इतकी नाजूक होती, नाजूक बिल्ली आणि उन्हाळ्याने लिहिली अशी बाय होती.
उन्हाला निघली. काय बघा आता दाजीचं बोलणं आहे का, नान काय नाजूक बिजूक म्हणून. अहो दाजी तुम्ही तब्येतीची खराब घ्या ना की आपलं खराब दाजीची हे बघा हे माणूस आहे ना तब्येतीची काळजी घेत नाही आणि बघा किती खराब झालं आहे का.
लय खराब झालं, हिने खराब केली, लय खराब केली हिने.
मी खराब केलंय
इतका ताण इच्छा आला मला.
हो,
बाहेर गेलं कुठे या घरी आले का चला घरात, असं करू करू मला असं कोण टाकलं.
खराब करून टाकलं.
आले का चला घरात.
अय जनाची नाही तर मनाची लाज धरा जाण जा शिकतरी.
आता कवर घरात जावा तर आम्ही घरात जाऊ जाऊ तुम्ही तर परेशान झालो.
या चाबऱ्या दाजीचं ऐकू नका, चाबरे चाबर ते म्हणते या चाबऱ्या माणसं बाबर होता अशी गोष्ट झालेली बघा. बरं चला मी ते चुलपेटीचं तर मी तुम्हाला दाखवते आता काय चाललंय तर.
पाणी
हा मिरच्या राहिल्यात भाजायच्या आहे बघा, बघू शकता. इकडे मिरच्या आज दहा किलोचा मसाला भाजायचा आहे. काल दहा किलोचा भाजलाय, आज दहा किलोचा मसाला आहे. लोणचं इकडे तीस किलोचा लोणचं पडलेलं आहे बघा. तीस किलो काय रे त्या बघा भावना आहे का आहे का? तर असा हे लोणचं पडलाय. सकाळपासून भाकर नाहीये जीवाला, भाकर सुद्धा नाही भेटली. आत्ता सक आत्ता मी आता सहा वाजले तर आता खिचडी टाकली आणि खिचडी खाल्ली थोडी. तुम्हाला काय सांगू, मसाला बिसाला तयार केलाय. आणि जांभळं आणले दाजीना आज सकाळी रविवारची भाजी म्हणत. तर मला ते जांभळ खायचंय पण मला असा टाईम भेटा नाही, जांभळं खायला सुद्धा टाईम भेटा नाही. काय सांगू तुम्हाला, एवढी म्हणजे एवढी तुम्हाला हे बघा. आणि तितके ते तिथे तितक्यात लेकरू कैरी म्हणजे का मग लेकरू आहे ना, म्हणजे बाळ मग कैरी कापत होतं, त्याच्या बोटाला ना इळा लागला, म्हणजे ते कोयता लागला. लय वाईट वाटलं, लय लेकराच्या माया लागलं. दवाखान्याला दोन इंजेक्शन आणि दिले, गोळ्या दिल्या. अशी गोष्ट आहे भावना बहिण, मेहनत करणाऱ्यांना लय हे हो, लय मेहनत करावं लागते. चला आता दाजीना आता चूल पिटली, आता मसाला भाजावा लागणार दाजी.
आता इथे काय शेकू
दाजी मिरच्या भाजून देणार आता
मग आता शेकू म्हणले
शे का का नाही का.
आता माणूस गरमाला इथं मिरच्या.
तर दाजी म्हणले मी तुझी मदत करू लागतो थोडी बरं का. आणि दाजीने मला थोड्या मिरच्या भाजू लागल्या. मिरच्या तर भाजतात कमी, पण मला जास्त टोमणे मारत असते ते दाजी. तर बघू शकता असा मस्तपैकी मसाला चाललेला आहे करणं. आणि नक्की सांगा जर तुमची ऑर्डर असली तर मला सांगा, व्हॉट्सअपला नंबर दिलेलाच आहे मी तुम्हाला, म्हणजे माझ्या याच्यावर व्हिडिओ बरं का. तर पावसानं म्हणजे आभाळ तर आलंय, मिरच्या पण भाजायला आली, काय सांगू तुम्हाला. एकदम मस्त वातावरण चाललंय, ठसका चाललाय याच्यामध्ये नळ्यामध्ये एवढं म्हणजे ठसका लागला, काय सांगू तुम्हाला. तरी पण व्हिडिओला लाईक शेअर कमी आपलं कमेंट करत बरं का भावांनो बहिणींनो, तुमचा आशीर्वाद असू द्या. झणझण आपला गावाकडचा काळा मसाला बुनणं चाललंय. बघा इकडे चाललंय असं मसाल्याची आपल्या घाई घाई. भांडण बहिण, या बारीस पाऊस लवकर आला तर मसाला काय करणं झालं नाही जास्त. आणि <coughs> दहा <coughs> दहा किलोची ऑर्डर येऊन पडली होती. बरेच दिवस झाले मी तायांचे पैसे पण घेतले होते. मग आता थोडा पाऊस उघडला तर मी द्यायला लागले मसाला करून. तर आपला मसाला बघू शकताय तुम्ही इकडे गावरान मिरची आणि असं भाजावं लागतंय ते पण चुलीवर. दिसतंय का तुम्हाला? मेहनतीचं आहे म्हणजे बिगर मेहनतीचं हे नाही तर पैसे नाहीत. खरे का खोटे भावना बहिणी? बघा आज एवढी थोबडाची आगा घोळली मावाल्या, सांगू शकत नाही मी. आणि उन्हात तानामध्ये असा मसाला भाजावा लागतो. तर अशी गोष्ट झाली की तायांची मसाला होता, पाऊस लवकर पा आला, मग काय देणं नाही झालं. मला आता चला आज दोन दिवस झाला पाऊस उघडलाय, मला चला आता करावाच. आणि हे जो मसाला आहे का आपला एकदम म्हणजे गावाकडचा झणझण तिखट आहे एकदम मस्तपैकी, जसं नाही का आपण मटणाचा रस्सा करतो झणझणच होणार, असा फिका फुका नाही होणार.
तुम्ही म्हणता मग संगीता आता आम्हाला तिखट खायची जास्त सवय नाही, मग थोडा टाकला बी तर ते झणझण भाजी होऊन जाणार. आणि एक वर्ष तुम्ही कसा पण ठेवा मसाला, खराब नाही होणार ना काही नाही, त्याला जाळी नाही लागणार ना काही नाही, मस्त तसं तस जसं आहे तसंच राहणार. माया मायावाला मसाला दोन दोन वर्ष मी ठेवते, दोन दोन वर्ष डब्यात फ्रीजमध्ये, कसलाच खराब होत नाही. मटण तर असं भारी होतंय ना या मसाल्याचं, तुम्हाला काय सांगू, एकदम झणझणीत. फक्त तुम्हाला काय टाकायचं असते वर खोबरं आणि कांदा, अद्रक लसूण. आपल्या गावाकडचा हे असा मसाला राहतोय. आता कोणी कोणी काय त्यात कांदा पण टाकते, या खोबरं पण टाकते, पण आपला हे वेगळा मसाला आहे. गावाकडे जसं केला जातोय मसाला मी तसाच करते. आपण याच्यामध्ये खोबरं नाही घेत, कारण की खोबरं घेतलं ना तर मग काय होतं ते मसाला कुमट लागतो. खोबरं आणि कांदा समजा एक किलो दोन किलो समजा एखाद्या किलोच्या कॅटेगरीमध्ये करायचा असला थोडा, मग आपण करतो तो. आपण असं आता जास्त करायचा असला ना चार पाच किलोचा, तर मग आपण असंच करतो. सावजी मसाला पण करण्यात करून देईन तुम्हाला मी, कारण की सावजी मसाल्यासाठी पण मला भरपूर ऑर्डर येतं. आणि ते पण असं आपलं चुलीवर भाजून दमाने भाजावं लागते, ते पण दमाने जाळ लावून, असं नाही की ढन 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 असं नाही, त्याला दमाने जाळ लावावं लागते. म्हणजे कसं माहितीये का, मग ते मसाला चवदार होऊन जातोय. नाही तर ते नुसतं आबडधोबड आबडधोबड मिरच्या भाजल्या ना तर ते काही कामाचं नाही भावनो बहिणो. आणि जी मदत चुलीवर भाजून समजा मसाल्याची ती कुठंच नाहीये. हाय का सांगा मला तुम्ही, होय हाय का? ही लवंगी मिरची एकदम ही तेज. आता मसाला पण तुम्हाला दाखवते आता कुठून आणले बघा कसं होतं तर. एक नंबर मसाला होतोय. तर इकडे चालल्यात बरं का भावना बहिणो कायऱ्या फोडणं, मस्तपैकी लोणचं टाकायचं आहे आता आपल्याला. कायऱ्याचा पन्नास किलोची ऑर्डर आहे आपल्याला. तर बघू शकता या बघा,
पण नाही पाच म्हणजे
पाच किलोची
पासष्ट
दहाची म्हणे पासष्ट किलोची ऑर्डर आहे. हे बघा इकडे कायऱ्या तोडून टाकल्या त्या बघा मस्तपैकी. आता याला पुसायच्यात अजून, हा अजून पुसायच्यात त्याला, त्या टोपल्यात टाकल्यात मस्तपैकी. इकडे मिरच्या वाळू घातल्या तर मिरच्याचा पण दहा किलोची ऑर्डर आहे. आणि ही इकडं बघा कैऱ्या आहे का, ते महाग कैऱ्यात बघा. सकाळी आणल्यात पुऱ्या पन्नास किलो कैऱ्या आणल्यात सकाळी. आता असं नाही की पन्नास किलो तोडल्या तर त्या पन्नास किलो लोणचं भरतोय, त्याच्यामध्ये कमी भरतोय आपण. जर कैरी समजा फोडली ना तर कमी भरतोय. तर मग आता बघू आता किती किलो भरती किती नाही.
त्याच्या कोळी निघते आता ते सुकत
हा हा, तर दाजीचं इकडे बघ काय चाललंय. दाजी
लय तिकडे.
बघा दाजी कसं बसले बघा, कपडे काढून बसले आहे का.
गरमाला सगळे काम लावले माझ्या मागे.
आज सगळ्यांच्या मागे काम लावले मी. हा, इकडे ढकल बाळा ते. हा.